नमस्कार, आज आपण जाणूया की लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता जो आहे तो 2100 रुपये कधी महिलांच्या खात्यामध्ये येणार. जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आज 6व्या हप्त्याविषयी आपण कधी म्हणजे महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत हे पैसे, तर ते आपण जाणूया. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. लाडकी बहिणींना 6वा हप्ता देण्यासाठी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात होईल का तरतूद? तर चला पाहूया मग कधी भेटू शकतो हप्ता. तर विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर 17 दिवसांचा कालावधी उलटून गेला. मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना 6व्या हप्त्याची रक्कम अद्याप मिळाली नाही. तर चला मग पाहूया. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर 17 दिवसांचा कालावधी उलटून गेला. मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत लाभार्थी महिलांच्या 6व्या हप्त्याची रक्कम अद्याप मिळाली नाही. त्यामुळे 6व्या हप्त्याची रक्कम खात्यात जमा होणार कधी, या संदर्भात राज्यातील 2 कोटी 50 लाख लाभार्थी महिलांकडून प्रतीक्षा केली जात आहे. जसं की तुम्ही पाहू शकता, 6व्या हप्त्यासाठी 2.5 कोटी महिला प्रतीक्षित आहेत आणि आणखीन देखील 6वा हप्ता म्हणजे आणखीन देखील हे झालेला नाही. तर या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींना 6व्या हप्त्याची रक्कम देण्यासाठी राज्य विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात तरतूद होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज्य शासनामार्फत राबविण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पात्र लाभार्थी महिलांना महिन्याला 1500 रुपये दिले जात आहेत. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी 15 ऑक्टोबरपर्यंत राज्यात लाडकी बहिणीच्या खात्यात 5व्या हप्त्याची रक्कम जमा करण्यात आली होती. त्यानंतर विधानसभा निवडणूक आटोपली. आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर 17 दिवसांचा कालावधी उलटून गेला. मात्र लाडकी बहिणीच्या खात्यात 6व्या हप्त्याची रक्कम अद्याप जमा करण्यात आलेली नाही. तर चला पाहूया. त्यामुळे 6व्या हप्त्याची रक्कम खात्यात केव्हा जमा होणार या संदर्भात योजनेअंतर्गत राज्यातील जवळपास 2 कोटी 50 लाख लाभार्थी महिलांकडून प्रतीक्षा केली जात आहे. राज्यात स्थापन झालेल्या नवीन सरकारचे नागपूर येथील विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन येत्या 16 डिसेंबरपासून सुरू होत आहे, म्हणजे आजपासून सुरू होत आहे. त्यामुळे विविध योजनेसोबतच लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांच्या खात्यात 6व्या हप्त्याची रक्कम जमा करण्यासाठी आवश्यक असलेली तरतूद मंजूर होण्याची शक्यता आहे. म्हणजे जसं की तुम्ही पाहू शकता की असा डायरेक्ट 6वा हप्ता निर्गमित केला जाऊ शकत नाही. त्यासाठी एक तरतूद केली जाते आणि त्यासाठी एक बजेट पेश केलं जातं आणि ते बजेट म्हणजे अधिवेशनामध्ये मंजूर झालं तरच पुढचा हप्ता निर्गमित केला जातो. असा डायरेक्ट निर्गमित केला जात नाही, कारण त्यासाठी बजेट एक तयार करावं लागतं सरकारचं आणि सरकारचं बजेट ते हिवाळी अधिवेशन म्हणजे अधिवेशनामध्ये ते पास केलं जातं आणि ते पासमध्ये सर्व मंत्रिमंडळ किंवा सर्व आमदारांची सहमती आली तरच ते म्हणजे बजेट पास होतं. तसं तर पाहू शकता आपण की महायुतीचं पूर्णपणे त्यांचं बहुमत आहे, त्यामुळे बजेट तर पास होणार. तर तरतूद मंजूर झाल्यानंतरच खात्यात जमा होणार रक्कम. विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात सभागृहाची मंजुरी आणि या संदर्भातील वित्त विभागाकडून तरतूद मंजूर झाल्यानंतरच राज्यातील लाडकी बहिणींच्या 6व्या खात्याची रक्कम जमा होणार आहे. म्हणजे जे की जसं की वित्त विभागाकडून तरतूद मंजूर झाल्यानंतरच म्हणजे आज वित्त विभागाचा तरतूद मंजूर होईल आणि आज पेश केलं जाईल बजेट. म्हणजे ते पेश केलं बजेट की आज की लगेच उद्यापासून सरकारनं जर विचार केला तर उद्यापासून सरकार म्हणजे महिलांच्या खात्यात नाही तर आज संध्याकाळपासून देखील महिलांच्या खात्यामध्ये 6वा हप्ता मंजूर केला जातो. तर काही महिलांना वाटत 2100 रुपये सरकारने बोलले, पण 2100 रुपयासाठी देखील ते एक बजेट पेश करावं लागतं आणि नवीन त्यांना एक नियम बनवावा लागतो आणि त्यानुसारच ते बजेट पेश सर्व पैशांची तरतूद करावी लागते, नंतरच तुम्हाला 2100 रुपये महिलांच्या खात्यात. तर ते बजेट आपलं वाटतं मार्चमध्ये हे महाराष्ट्राचं, त्यामध्ये मार्चपासून बहुतेक सुरू होईल 2100 रुपये महिना. तर हा 6वा हप्ता हा 1500 रुपयांचा येईल. तर चला मग पाहूया. अर्ज नोंदणीचीही निर्णय होणार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना योजनेत शासनाच्या पोर्टलवर अर्ज भरून लाभार्थी महिलांची नोंदणी करण्याची प्रक्रिया विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागू होण्यापूर्वी 14 ऑक्टोबरपर्यंत बंद करण्यात आली, म्हणजे 14 ऑक्टोबरपासून बंद करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने योजनेअंतर्गत नवीन लाभार्थी महिलांचे अर्ज स्वीकारून नोंदणी सुरू करायची की नाही या संदर्भात निर्णयही विधिमंडळाच्या नागपूर हिवाळी अधिवेशनात शासनाकडून होण्याची शक्यता. म्हणजे की आता जर नवीन महिलांना जर पात्र म्हणजे नवीन ज्यांचे आत्ताच 21 वय पूर्ण झाले, जर त्यांना जर त्या अधिवेशनामध्ये म्हणजे त्यांच्यामध्ये नवीन त्यांचे रजिस्ट्रेशन करायचे आहे की नाही या अधिवेशनामध्येच ते पास करून पूर्ण म्हणजे प्रक्रिया पुढची प्रक्रिया केली जाते. तसंच आपण पाहू शकता की जिल्ह्यातील लाभार्थी महिलांचे तालुका संख्या, तर आपण पाहू शकता तुमच्या जिल्ह्यात कोणते कोणते म्हणजे लाभार्थी तालुका पात्र आहेत. अकोला जो तालुका आहे त्यामध्ये 1,65,542 आहेत. अकोटमध्ये 65,000 महिला आहेत 352, मूर्ती जापूरमध्ये 41,938 महिला आहेत, तर तेल्हारामध्ये 44,145 महिला आहेत, बाळापूरमध्ये 46,958, बार्शी टाकळीमध्ये 39,333, तर पातूरमध्ये 35,719. जसं की तुम्ही पाहू शकता की महिलांचा 6वा हप्ता जो 1500 रुपयाचा भेटणार आणि आज अधिवेशनामध्ये बजेट जर पास झालं वित्त मंत्रालयाने पेश केलेलं तर तुम्हाला आज संध्याकाळपासून किंवा उद्यापासून महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.